हॅलो दोस्तों, तर मी आज बनवणार आहे हिरव्या तुरीचे दाणे टाकून खिचडी. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर चला सुरुवात करूया. कुकरमध्ये थोडं तेल टाकलं आहे, थोडे जिरे आणि राई टाकू. तर आता टाकणार आहे मी थोडी चटणी, हळद, मसाला आणि धनिया पावडर, एवढंच आहे. मिक्स करायचं याला. एक टोमॅटो टाकू आता आपण आणि मिक्स करून द्यायचं. तर मी तांदूळ आणि तुरीचे दाणे धुवून घेतले आहे, आता टाकू आपण. तर मी हे जे तांदूळ वापरले आहे यांचे नाव आहे आंबे मोहर. तर याची खिचडी छान लागते. तर असं मिक्स करून मी लगेच पाणी टाकत नाही. तांदूळ करपू द्यायचे जरा तेलामध्ये पाच एक मिनटं. मग त्याच्यामुळे काय होतं की खिचडी मस्त मोकळी मोकळी येते आणि खायला पण छान टेस्ट येते. तर पाणी टाकू आता आपण. तर मी थोडंसं पाणी टाकते कारण तांदूळ आधीच थोडेसे शिजलेले असतात, मग थोडंसं पाणी वापरते मी. असं मिक्स करून द्यायचं. तर हे बघा, थोडंसं पाणी टाकलं आहे मी, तांदूळ बुडणार एवढंच.
तर ही बघा मित्रांनो, खिचडी छान अशी मोकळी मोकळी आली आहे. तर आपण डाळी वगैरे वापरून बनवतो खिचडी, पण turichye dane टाकून बनवलेली खिचडी भारी लागते, टेस्ट खूप छान असते. कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.